सातव्या दिवशी शनिवारी मंत्री उदय सामंत यांची भेट आणि आश्वासनानंतर बच्चूकडू यांनी आपले अन्नत्याग आंदोलन मागे घेतले. आता बच्चूकडू यांच्यासह तेवीस उपोषणकर्त्यांनी सहा दिवस अन्नत्याग केल्याने सर्वांची प्रकृती खालावली. अशातच आता बच्चूकडू यांना उपचारासाठी रुग्णालयात हलविले. दहा कार्यकर्त्यांची प्रकृती जास्त प्रमाणात खालावल्याची माहिती डॉक्टरांनी स्पष्ट केली. एका खासगी रुग्णालयात बच्चूकडू यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू करण्यात आले. बच्चूकडू यांची प्रकृती प्रचंड खालावल्याने डॉक्टरांनी चिंता व्यक्त केली आहे. यासोबतच सात दिवसात बच्चूकडू यांच्या वजनात सात किलोने घट झाली. बच्चूकडू यांना डॉक्टर उपोषणानंतर पहिल्यांदा अन्न म्हणून खायला आईस्क्रीम देणार आहे. बच्चूकडू यांना मळमळ आणि उलट्यांचा त्रास होत आहे. अशातच डॉक्टरांनी रक्ताच्या नमुन्यांची तपासणी सुरू केली आहे. लघवीमध्ये मोठ्या प्रमाणात कीटोन्स आढळल्याची डॉक्टरांची माहिती आहे. पुढील चोवीस तास महत्त्वाचे असल्याची माहिती डॉक्टर प्रफुल्ल कडू यांनी दिली.
याच्यामध्ये काय असतं की जेव्हा उपोषण आपण करतो, साधारणतः तीन चार दिवसानंतरच युरिनमध्ये किटोन्स यायला लागतात आणि ते खूप डेंजरस असतात. त्यांनी हार्टवर पण परिणाम होतो आणि किडनीवर पण परिणाम होतो. तर आता त्यांचं आपण टेस्टिंग सुरू आहे आपलं आणि त्यासाठी आता प्रायमरी जी ट्रीटमेंट आहे ती इमिजिएटली सुरू केली आहे. काही जे रिपोर्ट्स आहेत ब्लडचे ते आम्हाला एक साधारणतः एखाद्या तासात मिळतील, पण तरी त्यांना त्यांची अतिशय काळजी घेणे येणारे चोवीस तास घेणं अतिशय गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये सडन हार्टचा प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा किडनीचा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि कधी कधी लिव्हरवर पण काही प्रमाणात डॅमेज होऊ शकते. तर त्या त्या अनुषंगाने आम्ही सगळ्या टेस्ट करून त्यांना इमिजिएट जी इमर्जन्सी ट्रीटमेंट पाहिजे ती सुरू करून दिली आहे आणि होपफुली असं मला वाटते की चोवीस तासात ते रिस्पॉन्ड व्हायला पाहिजे, चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात.
साधारणतः.
आमचं कसं आहे की आता आजच्या ह्या पहिल्या बारा तासानंतर पेशंटचा रिस्पॉन्स कसा आहे आणि बाकीच्या ब्लड युरिनमधलं किटोन्स कमी झालं की नाही झालं हे कन्फर्म केल्यावर सुट्टी देतो आम्ही.